सुदामा गरीब आ गया है। भटकते भटकते कहाँ से, भटकते भटकते न जाने कहाँ से, तुम्हारे महल के करीब आ गया है, तुम्हारे महल के करीब आ गया है। अरे द्वार पालो कन्हैया से कह दो, अरे द्वार पालो कन्हैया से कह दो, सुदामा गरीब आ गया है, सुदामा गरीब आ गया है, सुदामा गरीब आ गया है। न सर पे है पगड़ी तन पे है जामा, बता दो कन्हैया को नाम है सुदामा, बता दो कन्हैया को नाम है सुदामा। न सर पे है पगड़ी न तन पे है जामा, बता दो कन्हैया को नाम है सुदामा, बता दो कन्हैया को नाम है सुदामा। एक बार मोहन से क्या करके कह दो, सखा नसीब आ गया है, नसीब आ गया है। अरे द्वार पालो कन्हैया से कह दो, अरे द्वार पालो कन्हैया से कह दो, सुदामा गरीब आ गया है, सुदामा गरीब आ गया। सुनते ही दौड़े चले आए मोहन, लगाया गले से सुदामा को मोहन, हाँ, लगाया गले से सुदामा को मोहन। सुनते ही दौड़े चले आए मोहन, लगाया गले से सुदामा को मोहन, लगाया गले से सुदामा को मोहन। हुआ रुक्मणी को बहुत ही अचंभा, हुआ रुक्मणी को बहुत ही अचंभा, पाप नसीब आ गया है, कैसा अजीब आ गया है, कैसा अजीब आ गया। कह दो अरे द्वार पालो कन्हैया से कह दो, करीब आ गया है सुदामा, करीब आ गया है दर पे सुदामा करीब आ गया। बराबर में अपने सुदामा बिठाए, चरण आंसुओं से श्याम ने धुलाए, आंसुओं से श्याम ने धुलाए। बराबर में अपने सुदामा बिठाए, चरण आंसुओं से श्याम ने धुलाए, चरण आंसुओं से श्याम ने धुलाए। न घबराओ प्यारे, न घबराओ प्यारे, जरा तुम सुदामा, कृष्ण का समा तेरे करीब आ गया, कृष्ण का समा तेरे करीब आ गया है। अरे द्वार पालो कन्हैया से कह दो, अरे द्वार पालो कन्हैया से कह दो, सुदामा करीब आ गया है, सुदामा करीब आ गया है, सुदामा करीब आ गया है। कृष्ण भगवान की जय।
आणि सौभाग्यवती भव म्हणायचं. आणि अशाच प्रकारे भगवंताच्या अनेक पत्न्या झाल्या. सुदामाने श्रीकृष्णाला विचारलं, कृष्णा ते अरे अजून तुझ्या किती बाकी आहेत? कितीतरी पत्न्या सुदामदेव बघत होते. सुदामाने पेढा खायला खाता थकून गेले आहे. सुदामदेव थकून गेले. सुदामदेवाच्या तोंडातून सौभाग्यवती भवन निघता, भव भव निघत होत. आणि नंतर
उजवा हात हात या हाताने.
कृष्णाला म्हणतात, एवढ्या बायका तू कधी केल्यास, मला एक सुद्धा पत्रिका पाठवली नाही. कृष्ण म्हणतो, हो काही बोलू नकास, हे लग्न करायसाठी मला क्रांतीचा पाऊस पाडावा लागला. सोळा हजार पत्न्या. नंतर सुदामदेव एक दिवस रात्र झाली आणि सुदामदेव आणि श्रीकृष्ण बालपणच्या गुरुकुलातल्या संवाद चाललेला आहे.
तिथं पायरीवर बसून पाहिजे ना,
जंगलात जंगलामध्ये जायचो, सरपण गोळा करून आणायचो.
ते तिथं पायरी जा.
एकदा अत्यंत पावसामध्ये सापडलो, गुरुजींना आपली काळजी वाटायची.
तुला रोल नाही म्हणते आता सध्या. जा ना पायरीवर बसून
अशा प्रकारे परमात्मा आणि सुदामदेव यांनी आपली लहानपणची प्रशंसा केली. वेळ झाली. श्रीकृष्णाच्या मनामध्ये विचार आला, ब्राह्मण आहे.
मग गाणं म्हणायला लावतो मी शिवाय तुम्हाला. तिथं
श्रीकृष्णाने सुदामाला विचारलं, ब्राह्मण देवा, अहो तुम्ही माझ्याकरता काय आणलेलं आहे?
आणि वहिनीने माझ्याकरता कायचा प्रसाद दिला? सुदामदेव संकोचत होते. सुदामदेवाला सांगायचा संकोच वाटायचा. शेवटी काय करणार? चिवड्याची पुरचुंडी इकडून तिकडे लपवायचे, तिकडून इकडे लपवायचे. पुरचुंडी दाखवायची शरम वाटायची, कारण एक कापड सुद्धा व्यवस्थित नव्हतं. वस्त्रांची गाठ जीर्ण वस्त्र होतं. आता जीर्ण वस्त्राची गाठ सोडावी तरी कशी आणि मुठभर पोहे या जगन्नायकाला द्यावेत तरी कसे, असा हा क्षणभर विचार सुदामदेव करत राहिले. अंतर्यामी श्रीकृष्ण काहीच लपवू शकत नव्हते आणि जबरदस्तीने भगवंताने सुदामदेवाच्या काखेतली पोतडी हातामध्ये ओढून घेतली. मुठभर पोहे गाठ सोडली. ते पोहे सुद्धा चार घरचे चार प्रकारचे पोहे होते. भगवंतानी पाहिलं आणि हातामध्ये मुठभर चिवडे घेतले, पोहे घेतले. आता खाण्याच्या तयारीमध्ये एक मूठ खाल्ली.
एक मुठ. हा
भगवंत ब्राह्मणाच्या घरचा प्रसाद आहे, भक्षण करतात. आणि दुसऱ्याने प्रथम अजून भगवंतानी मुठीमध्ये पोहे घेतले.
दुसरी मुठ घे, घे फक्त, खाऊ नको.
जसे भगवंत खाणार, रुक्मिणीने हात पकडला.
ए रुक्मिणी, तिथं थांब ना.
प्रभू, आम्हाला नको का ब्राह्मणांच्या घरचा प्रसाद? आम्हाला सुद्धा हवा आहे.
अशीच उभी राहा ना, अशी अशीच उभी राहा ना, हात धरून असे लोकांना दिसला पाहिजे.
ब्राह्मणांचे मुठभर पोहे ग्रहण केले आणि सर्वांनी तो प्रसाद ब्राह्मणाच्या घरचा सर्वांना वाटून दिला. आणि जेव्हा भाऊ सुदामदेवाला सर्वांनी नमस्कार केला, सोडविला तेव्हा मुष्टी तंदुलिका रुक्मिणी नायका पुढे उभे. येऊन या पोये मुखा माझी मासेल. अरे कितीतरी वर्षांनी योग आला, कितीतरी वर्षांनी तुझी माझी भेट झाली. आणि भगवंताने सुदामदेवाच्या डोळ्यावर डोक्यावर
हा उजवा.
श्री यश लिहिलेलं होतं, ते भगवंताने मोडून श्री यश लिहिलं. आणि त्याच दिवशी सुदामदेवाचा दरिद्र संपलं. गोपाल कृष्ण भगवान की जय. सुदामदेव परत जायची वेळ आली, सर्व अलंकार काढून घेतले, वस्त्र काढून घेतले, जीर्ण वस्त्र परत केले. सुदामदेवाने जीर्ण वस्त्र घातली. सर्व ठेवणी जाता बरे वाटे मारुती तस्कर. कृष्ण म्हणतो, सुदामा अरे रस्त्याने चोर आहेत, कोणी लबाड आहे, तू रस्त्याने जाशील आणि चोर तुझं सर्व पितांबर आणि जे मी घालून तुला दिले आहेत ना पिता धनी द्रव्य हे तुझं घेऊन घेते, दाग दागिने सामुग्री घेऊन जाईल. सुदामदेव परत आज्ञा घेतली. सुदामदेवाने भगवंताला नमस्कार केला.
दोन्ही हात जोड, दोन्ही हात, दोन्ही हात, दोन्ही दोन्ही नमस्कार.
आज्ञा घेऊन चालिला
थांब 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 थांब, उभा राह, उभा राह फक्त.
देव बोड विताला.
हटा.
नामा म्हणे चोर याचा उपराटा व्यापार. देवाने सुदामदेवाला परत मार्गाने निघाले. भगवंताचा निरोप घेतला. मार्गाने जात असताना विचार करू लागले मनामध्ये, पहा
हा
ब्राह्मण भक्त आहे श्रीकृष्ण, त्याच्या हृदयाला साक्षात लक्ष्मी निवास करते आहे.
थांब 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 थांब.
त्या हृदयाने मला भगवंताने अलंकार दिलेला आहे.
तिथंच बस, तिथं तिथंच बस, तिकडं तिकडे जाय सध्या, जा जाय तिकडे.
पलंगावर स्वतः लक्ष्मी देवी निद्रा करते, त्याच पलंगावर माझ्यासारख्या दरिद्री ब्राह्मणाला भगवंताने पलंगावर बसवलं. आपल्या स्वतःच्या हाताने माझे हात चपले, माझी सेवा केली आणि संपत्तीचा विचार केला तर भगवंताने मात्र सर्व अलंकार काढून घेतले. अशा आनंद विभोरामध्ये सुदामदेव घरी आले आणि घरी आल्यानंतर एक गाव दिसलं.
आणि एक गाव दिसल्यानंतर सुदामदेव नगरीमध्ये आले. नगरीमध्ये विचारलं, अहो ही नगरी कोणाची आहे? लोक म्हणतात, अहो ही सुदामदेवाची नगरी आहे. सुदामाला असं वाटलं कोणीतरी सुदामा असेल, जो सुदामा द्वारकामध्ये गेले आहे, की इथले सुदामदेव आहे ना, ते द्वारकेमध्ये गेलेले आहे. सुदामदेवाला असं वाटलं की काहीतरी एखादा कोणी सुदाम सुदाम नावाचा व्यक्ती असेल, तो कोणी गाडीने गेलेला असेल द्वारकेला, कोणी विमानाने गेलेला असेल द्वारकेला, म्हणून सुदामदेव स्तब्ध झाले. परंतु तिथून कोणी दिसत नव्हता. परत सुदामाने विचारलं, अहो ही नगरी कोणाची आहे? आणि सांगितलं, अहो ही सुदामदेवाची नगरी आहे. महालातून सुदामदेवाची सुशीला नावाची पत्नी बाहेर आली. सुदामदेवांनी पाहिलं, ही तर माझी पत्नी आहे. आणि पत्नीला पाहिलं, सुदामदेव आपल्या महालामध्ये गेले. सुशीलेने आरतीचं ताट आणलं, सुदामदेवाचे पाय धुतले, सुदामदेवाचे पाय धुतले, टेपका लावला आणि सुदामदेवाला नमस्कार केला. ज्याप्रमाणे मनुष्य रात्री घरामध्ये झोपलेला असतो, मेघ बाहेरून वर्षाव करतात, त्याचप्रमाणे परमप्रिय श्रीकृष्ण भगवान हा दाता आहे. खऱ्या अर्थाने दाता दे, दान देण्याची पद्धत हीच असतं की लोकांसमक्ष प्रदर्शन करून जे दान दिले जातं ना, त्याला दानाचं म्हणत नाही. जितकं गुप्त ते दान दिलं जातं ना, त्या दात्याच्या अंतःकरणामध्ये अदृष्ट पुण्याची उत्पत्ती होत असते. सुदामदेव परमानंदामध्ये निमग्न झाले आणि भगवंताने दिलेली संपत्ती ही भगवंताचीच आहे. ही संपत्ती आपलं नाही, हे धन आपल्याला नाही आणि ही संपत्ती भगवंताची आहे असं समजून संपूर्ण जीवन सुदामांनी भगवंताच्या प्राप्तीमध्ये प्राणार्पण केलं. गोपाल कृष्ण
भगवान की जय.
सुदामा सुदामा.